नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज करायची आहे आपल्याला बट्टी. तर बट्टी साधी बट्टी न करता आज आपण मसाला बट्टी करणार आहोत. अप्रतिम लागते चवीला आणि बट्टी ही आपण बऱ्याच प्रकारे करू शकतो. तसे बरेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, म्हणजेच बट्टीची वेगवेगळ्या प्रकारची बट्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आज आपण करूयात मसाला बट्टी. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे एक वाटी गहू पीठ आणि वन फोर्थ कप असं रवा. तर आपल्याला सर्वात पहिले थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी आपण गरम करून घ्यायचं आहे. एक कप घेतलं तरी चालेल. आणि या पाण्यात आपण टाकणार आहोत, आपल्याला बट्टीला लागणार आहे तसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि यात टाकूया आपण थोडासा हिंग. या पाण्यातच टाकायचं आहे आपल्याला थोड्याशा ओवा, अगदी अर्धा चमचा अशी साखर, दोन चमचे तेल घालूया. आणि पाव चमचा असं हळद घालायची आहे. आणि हे मिश्रण आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं. एक चिमटी असा सोडा घालायचा आहे. सर्वात पहिले ह्या पाण्यात आपण रवा टाकून द्यायचा. रवा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला यात घालायचं आहे दोन चमचे दही. पण मिक्स करून घ्यायचं आणि दहा मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं झाली आपण भिजवलं हे. रवा आता असं मऊ झालेला आहे. आपण यात टाकायचं आहे जे काढून ठेवलं होतं आपण एक कप गहू पीठ, ते यात टाकून देऊ. आणि हाताने छान घट्ट मळून घ्यायचं आहे. गोळा जरा मऊ वाटतो आहे तर आपण थोडंसं पीठ वापरू शकतो. असं मस्त गोळा मळून घ्यायचा आहे. याला आपण एक चमचा तेल लावून गोळा जरा वेळ झाकून ठेवायचा आहे. आपली मसाला बट्टी आहे, तर आपल्याला आता बट्टीसाठी मसाला पण तयार करायचा आहे. त्याला मी झाकून ठेवते.
मसाला बट्टीसाठी आपल्याला जो मसाला करायचा आहे तो आपण बटाट्यापासून करणार आहोत. म्हणजे बटाटे तीन बटाटे मी छान उकडून घेतलेले आहे. आता यांना छान मस्त स्मॅश करून घ्यायचं आहे आणि त्याला एक मसाला करायचा आहे, तो पण आपण करूया. एका कढईत आपल्याला अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा जिरं हे छान असं हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची पावडर बारीक पावडर करून घ्यायची आहे. कढईत टाकायचं आहे तेल, मोहरी, हिंग, आले लसूणची पेस्ट, कढीपत्त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहे अख्खा न घालता, आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान गुलाबी भाजत आला आहे, तर आता आपण त्यात टाकूयात एक चमचा लाल तिखट, एक चमचा आपला काळा मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद आणि आपण या तेलातच टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर तेलात तळली की छान लागते. आणि आपण हा जो मसाला करून घेतलेला आहे तो पण यात टाकायचा आहे, तोही मिक्स करून देऊया. टाकायचा आहे चवीप्रमाणे मीठ, टाकूया थोडीशी अशी साखर, ही ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. आणि यात टाकून घ्यायचं आपल्याला उकडून घेतलेले बटाटे. वरून पुन्हा थोडी कोथिंबीर घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला बट्टीचा आपला मसाला आता तयार झालेला आहे. भाजी आपण ताटात काढून घ्यायची आहे. आता आपण लगेचच बट्टी करायला घेऊया. गोळा आपला छान तयार झाला आहे. तर आपल्याला त्याची छोटीशी लाटी करायची आहे आणि मस्त याची छान अशी पारी तयार करून घ्यायची. थोडंसं तेलाचं बोट लावून अशी छान गोल वाटीसारखं करून घ्यायचं आणि थोडीशी भाजी घ्यायची, यात टाकून याला असं पॅक करून घ्यायचं आहे. असं पॅक करून घ्यायचं, तिथं की दाबून द्यायचं. आपली बट्टी छान तयार झाली आहे. आणि अगदी हलकं असं क्रॉस करून द्यायचा. आणि आपण आप्पे पात्रात बट्टी करणार आहोत, त्यामुळे मी आता अशा बट्ट्या करून घेते. आपण सर्व बट्ट्या या पद्धतीने घडवून घेतलेल्या आहे. आता आपण यांना आप्पे पात्रात ठेवू. त्याला आपण सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे.
मस्त बट्ट्या रचून द्यायच्या. आणि याला आता आपण वरून एक एक चमचा साजूक तूप टाकून द्यायचं आहे. आणि मीडियम फ्लेम ठेवायची. याला छान शेकून घ्यायचं आहे आपल्याला. पाच मिनिटांनंतर आपण पाहूया कसे झाले बट्ट्या. त्यांना आता आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. वा, मस्त छान होत आहेत. खूपच सुंदर वासही खूप सुंदर येतोय. ओवा आहे, त्यात मसाला आहे. सर्व उलटून झाल्यावर पुन्हा आपण त्यावर तूप टाकून द्यायचं आहे. पुन्हा झाकून देऊया. वा, किती सुंदर, खूपच सुंदर दिसत आहे. तुम्ही पाहू शकता, छान दोघं बाजूने छान शेकल्या गेल्या आहेत. मस्तच. तूप पण आपण छान घातलेलं आहे. तुपातच बट्टी छान लागते. आता आपण गरम गरम पटकन सर्व करूया. या बट्टीसाठी मी आज केलेलं आहे फोडणीचं वरण. गरमागरम मसाला बट्टी आणि फोडणीचं वरण तयार आहे. तुम्ही कुठल्याही डाळीसोबत, कुठल्याही वरणासोबत ही बट्टी खाऊ शकतात. तर खूप गरम आहे, मी तुम्हाला दाखवते. चाकूचीही गरज नाही. पहा, आहा, अलगद खूपच सुंदर छान तुकडे करून घेतले आणि त्यावर आपण आपल्याला हवं ते वरण टाकलं. हो हो, मस्त, अतिशय सुंदर. त्यावर साजूक तूप. वा, आजचा बेत तर खूपच छान आहे. तुम्हाला कसा वाटला आहे आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.